मी आज काय तुम्हाला नवीन, तुम्ही कधी पूर्वी काय ऐकलं नाही असं काही नाही सांगणार, नाहीच आहे ना सांगायला. जे आहे ते स्थापित वचन आहे आपल्या हातामध्ये. वचनातल्याच काही गोष्टी तुमच्या समोर मी आणू इच्छितो आणि अशी प्रार्थना करतो की हे वचनाचं सत्य तुमच्या मनात बिंबवल्या जाईल, तुम्ही राहाल, त्या वचनाप्रमाणे चालाल आणि खऱ्या खऱ्या रीतीने प्रभूचं तुम्ही अनुसरण कराल अशी माझी प्रार्थना आहे, आशा आहे. आज मंडळामध्ये, ख्रिस्ती मंडळीमध्ये दोन प्रकारचे लोक आहेत. एक प्रकार जातीने आहे, जातीने ख्रिस्ती आहेत. तुम्ही विचारलं कोण आहे, तुम्ही ख्रिश्चन आहे, छाती ठोकून सांगते. आणि दुसरा जो प्रकार आहे ते आत्म्याने ख्रिस्ती आहे. आहे ना फरक दोन मध्ये? आत्म्याने ख्रिस्ती म्हणजे कोणते? ह्या ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत ना, आपल्या पायात्मक गोष्टी आहेत आपल्या विश्वासाच्या, त्याच मी तुमच्या समोर आणतो. हे पहा, काही गोष्टी तुम्हाला माहित आहे, एखाद्या ठळक रीतीने सांगता येणार नाही आता, परंतु प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांच्या पापासाठी मरण पावला हे सत्य तर माहित आहे ना आपल्याला. त्या क्रूसखांबावर दोन हजार वर्षापूर्वी सर्व लोकांच्या पापासाठी तो मरण पावला. परंतु येशूच्या शिक्षणातून आपल्याला हेही समजतं की सर्वांचाच सर्वांचाच उद्धार झालेला नसेल, आहे ना? येशूने कोणता दाखला दिलाय? रुंद दरवाजा किंवा अरुंद दरवाजा, रुंद मार्ग आणि अरुंद मार्ग. आणि येशूने काय सांगितलं की अरुंद मार्गावर चालणारे फार थोडके आहेत आणि रुंद मार्ग जो नाशाचा आहे त्याच्यावर चालणारे काय आहे? पुष्कळ आहे. म्हणजे येशू सर्वांच्या पापासाठी मरण पावला तर सर्वांचा उद्धार होईल, तारण होईल असं आहे का काही? नाही. कारण काय त्याचं? आपण त्याच्या क्रूसखांबावर त्याने जे आपल्यासाठी केलं उद्धारासाठी, त्याला आपण कसा रिस्पॉन्स देतो त्याच्यावर अवलंबून आहे. का आपण कुठं जाणार आहोत? देवाची ही जी तारणदायी कृपा आहे की नाही, ही सर्वांसाठी आहे, पण सर्वच तिचा स्वीकार करतील असं नाही. येशू प्रत्यक्ष या धर्तीवर असताना पुष्कळांनी ऐकले त्याचं शिक्षण, पण त्याच्यातल्या बहुतेकांनी त्याच्या विरुद्ध आरोळ दिले, याला क्रुसावर खिळून मारा. त्याला त्यांनी क्रुसावर खिळून मारलं.
परंतु काही धोके आहेत ख्रिस्ती जीवनामध्ये, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. पुष्कळ गोष्टी तुम्हाला सांगता येतील. जगिकपणा आणि दुर्लक्ष करण्याची वृत्ती, ज्याला इंडिफरन्स म्हणतात. पुष्कळ गोष्टीमध्ये आहे गुंग, त्याला वेळ नाही वगैरे वगैरे. परंतु पुष्कळ लोक असं समजतात की ते ओके आहे. त्याला मी म्हटलेलं आहे फॉल्स Security, म्हणजे खोटी सुरक्षितता. त्याच्यामध्ये ते निर्धास्त आहेत. त्यांना असं वाटतं आम्ही चर्चला जातो, आम्ही ख्रिस्ती कुटुंबामध्ये जन्मलो, आम्ही देवाला देतो, आम्ही पुष्कळशा चांगल्या गोष्टी करतो, ख्रिस्ती सेवेला ज्या सेवेच्या गोष्टी त्या आम्ही करतो, सर्व काही ठीक आहे. म्हणून ह्या सर्वांच्या आधारावर ते असं गृहीत धरतात की आम्ही खरे सिन्सिअर ख्रिश्चन आहोत. त्याच्याबद्दल येशूने मत्तय सात अकरा मध्ये जे म्हटलेलं आहे की नाही ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. मत्तय याचा सातवा अध्याय एकविसावं वचन, मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वर्ततो त्याचा होईल. हे वचन विशेष रीतीने कोणासाठी आहे? जे आपण मंडळीतले लोक आहोत ते आपल्यासाठी आहे, बाहेरच्या लोकांसाठी नाही येत. प्रभूजी प्रभूजी म्हणणारे लोक आणि त्यांचा असा विश्वास झालेला आहे की ते आध्यात्मिक रीतीने ठीकठाक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि असं वाट त्यांना असं वाटतं की आम्हाला जी भावी आशा येशूने दिलेली आहे त्या आशेमध्ये आम्ही आहोत. ओके, ही खोटी सुरक्षितता आहे. इथे येशू सांगत आहे त्यांना, प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होणार नाही. सारे जे मंडळीला हजर राहतात रविवारी सकाळी त्यांचा नाही. जे युथ प्रेसिडेंट म्हणा, संडे स्कूल प्रेसिडेंट किंवा चर्च कमिटीवर असतील त्यांचा होणार नाही. ते फक्त तिथं आहेत म्हणून. तर कोणाचा होईल? पित्याच्या इच्छेप्रमाणे जो करतो. प्रभू येशू ख्रिस्ताला पित्याने दोन हजार वर्षापूर्वी ह्या जगावर जगामध्ये पाठवलं आपल्या पापांच्या क्षालनासाठी, आपल्या पापांची क्षमा व्हावी म्हणून.
हे जरी सत्य आज मंडळी सोबत आहे दोन हजार वर्षापासून प्रियांनो, तरी पुष्कळ लोक भ्रमामध्ये राहतात. एक भ्रमिष्ट आत्मा जगामध्ये कार्य करत आहे. एक लबाड फसवा आत्मा जो आहे सैतानापासून, जो त्या एदेन बागेपासून कार्यरत आहे. देवाच्या ज्या आज्ञा आहे त्याच्याबद्दलच संशय निर्माण करायचा, एक भ्रम निर्माण करायचा. आपलं शारीरिक जीवन प्रियांनो या जगापुरतंच मर्यादित आहे, नाही का? जे आध्यात्मिक जीवन आहे ते या जीवनानंतर पण आहे, हे माहित आहे ना आपल्याला. मरणामध्ये मनुष्य संपत नाही, कोणताच मनुष्य संपत नाही. मरणानंतर एक जीवन आहे आणि ते कोणचं आहे? सार्वकालिक जीवन. मग तो पापी असो की संत असो, ते सार्वकालिक जीवन आहे त्याला. जो पापी आहे त्याला सार्वकालिक नरक आहे, त्याला शास्त्रात म्हटलेलं आहे. आणि जो देवाचा आहे, देवाच्या इच्छेप्रमाणे जो करतो तो सार्वकालिक स्वर्गामध्ये, देवाच्या राज्यामध्ये जाईल. तर इथे येशू तेच म्हणत आहे की मला प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही. म्हणजे येशू काय म्हणत आहे या ठिकाणी? फसगत होऊ नका, फसगत होऊ देऊ नका. मेक शुअर, खात्री करून घ्या की नुसतं तोंडाने प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्यामध्ये तुम्ही नाहीये, मी नाहीये. तर ही जी कृपा आहे, आणि येशूने त्याच्या सेवा कार्यामध्ये पश्चातापावर खूप जोर दिला. येशूच्या आधी जो संदेष्टा पाठवला होता त्याचं नाव काय? त्याची योहान, बरोबर सांगितलं. येशू जो मशीहा येणार होता त्याच्या तयारीसाठी मग योहानाने बाप्तिस्मा दिला. त्याने कशाचा बाप्तिस्मा दिला? पाण्याचा. पण कशासाठी दिला? पश्चातापासाठी. Very good. तरुण जेव्हा वचनामध्ये असतात त्यांना माहिती आहे, मला फार आनंद होतो. वचन शिवाय दुसरं आपल्याला काही नाहीये खाद्यपान. योहानाने पश्चातापाचा बाप्तिस्मा दिला. येशूने त्याच्या सेवा कार्याला सुरुवात केली तेव्हा त्याने काय म्हटलं? पश्चाताप करा. माहिती आहे ना? पश्चाताप करा. कारण काय? स्वर्गाचे राज्य जवळ आलेले आहे.
नंतर प्रेषित पन्नासावा दिवस झाला, पेंटिकॉस्ट झाला, पवित्र आत्मा आला मंडळीवर, प्रेषितांवर, तेव्हा त्यांनी कोणता संदेश दिला? त्यांचा संदेशाचा केंद्रबिंदू कोणता होता? अर्थात येशूचं मरण आणि पुनरुत्थान तर आहे, ती सुवार्तेचा गाभा आहे तो. पण त्याने सांगितलं, तुम्ही पेत्राचं भाषण ऐकून वाचून पहा दुसऱ्या अध्यायामध्ये प्रेषितांची कृत्याचे, जरी तुम्ही जीवनाच्या अधिकाऱ्याला खिळून मारला तरी देव तुमची क्षमा करेल. केव्हा? तुम्ही पश्चाताप केला तर. पश्चातापाचा संदेश इथून देतो. ॲक्ट्स मध्ये, प्रेषितांची कृत्य या पुस्तकामध्ये जिथं कुठे हे गेले सुवार्ता गाजवून त्यांनी पश्चातापाचा संदेश दिला. शेवटल्या पुस्तकामध्ये या प्रगटीकरणाच्या रेव्हलेशन मध्ये तिथं सात मंडळांना पत्र लिहिलेले आहे येशूने. जेव्हा प्रत्येक मंडळीचा त्याने जेव्हा एका मंडळीशिवाय दोष दाखवला, तो दोष नीट करण्यासाठी उपाय काय दिला येशूने त्या ठिकाणी? तुम्ही वाचून पहा, पश्चाताप कर, पश्चाताप कर, नाही तर तुझी समय काढून टाकण्यात येईल. येशूने आणखी एकदा असं सांगितलं की जेव्हा एक पापी पश्चाताप करतो तेव्हा काय होतंय?
स्वर्गामध्ये.
स्वर्गामध्ये देवदूत आनंद करतात. विचार करा प्रियांनो, एक जेव्हा व्यक्ती पश्चाताप करते तेव्हा देवदूत स्वर्गात आनंद करतात. पश्चातापामुळे आपली पाप धुतल्या जात नाही, लक्षात ठेवा बरं. पाप धुतल्या जातात येशूच्या रक्तामध्ये, पण जेव्हा व्यक्ती पश्चाताप करते, पश्चातापी होते, तेव्हा त्या पश्चातापाच्या आधारावर आता देव त्याची क्षमा करू शकतो. कोणी असो तो, कुठं असो. तर ही देवाची जी पश्चातापाची कृपा आहे ती आपल्याला या सिस्टर बसा, जे सर्व तुम्ही आले, thank you brothers. तुम्ही आज जो वेळ काढलेला आहे तो देवासाठी काढलेला आहे. पण ते तुम्हाला आशीर्वाद देऊ आणि या वचनाद्वारे तुमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये एक नवीन चालना येवो ही माझी प्रार्थना आहे.
आमेन.
तर ही जी तारणदायी कृपा आहे, पश्चातापाची कृपा आहे प्रियांनो, ही आपल्याला ह्या जीवनामध्ये मिळते. प्रत्येक व्यक्ती जी जन्माला येते ती व्यक्ती एक दिवस काय होणार आहे? मरणार आहे. हे काय फार मोठं रॉकेट सायन्स आहे का? सर्वांना माहित आहे. जन्मल्या दिवसापासून आपला प्रवास आपल्या मरणाच्या दिवसाकडे आहे. भले मोठी सजावट करत असाल तुम्ही बर्थडेच्या दिवशी, हं? पण एक वर्ष आणखी जवळ आले जायच्या, ह्याचा विचार कोण नाही करत, नाही का?
We are all going to die. आपण एक दिवस जायचं आहे आपल्याला इथून. संत पेत्र म्हणतो त्याच्या पत्रामध्ये की आपण ह्या जगामध्ये प्रवासी आहोत, आपलं वतन इथं नाही आहे. परंतु जगाचे लोक, आणि दुःखाने सांगावं लागतं की पुष्कळ स्वतःला ख्रिस्ती म्हणणारे लोक ते असं जगतात की जसं काही इथंच सर्व वतन आहे. त्यांच्या करिअरच्या मागं, पैशाच्या मागं, शिक्षणाच्या मागं इतके गुंगून जातात. हे ते काटेरी झुडपामध्ये पडलेलं बी आहे. आपण चार प्रकार पाहिले ना त्या जमिनीचे, तिथं संसाराची चिंता, इथंच सर्व मिळवायचं वगैरे वगैरे. आपल्या जीवनाचा सर्वात जो मोठा हिस्सा आहे तो इथं नाहीये. हे तर जीवन संपणार आहे. पाच पन्नास सत्तर वर्ष ऐंशी वर्ष फार झाले तर बस. जे जीवन ज्याला एंड नाही ते याच्यानंतर आहे. मग कोणचं जास्त महत्वाचं आहे, हे आताचं की ते नंतरच? तुम्ही सांगा, जे जास्त आहे तेच ना. आणि बायबलमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की त्याची तयारी प्रियांनो इथं होते, त्या जीवनासाठी. त्या जीवनासाठी तयारी लागते, हे लक्षात ठेवा तरुणांनो, तुम्ही कधीच विसरू नका. जगामध्ये किती गुंगवणाऱ्या, आकर्षित, मोहात टाकणाऱ्या गोष्टी असल्या तरी हे लक्षात ठेवा की एक दिवस त्याचा हिशोब होणार आहे. तुम्ही ते उपदेशकाच्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचा, त्या अकराव्या अध्यायाच्या शेवटी मला वाटतं ते वचन असेल उपदेशक, की तिथं सांगितलेलं आहे की हे तरुणा तुला जे पाहिजे ते तू कर.
अकरा नऊ दहा.
हा, वाचा बरं कोणीतरी.
नऊ दहा. अकरा अध्याय नऊ अध्याय.
हा पंखा मुद्दाम बंद केलेला आहे का? नाही, याच्यासाठी बंद केला का?
गरमी होत असेल.
एक वरच ठेवता ना. नाही, वाचा मोठ्याने.
हे तरुणा, आपल्या तारुण्यात आनंद कर. तुझ्या तारुण्याच्या दिवसात तुझे हृदय तुला उल्हास देवो. तू मनास वाटेल त्या मार्गाने व नजरेने नजरेस येईल तसा चाल. पण ह्या सर्वांबद्दल देव तुझा झाडा घेईल हे लक्षात असू दे. यास्तव आपल्या मनातून खेद दूर कर आणि आपला देह उपद्रवापासून राख, कारण तारुण्य व भर जवानी ही व्यर्थ आहे.
हम्म. अगदी फार प्रभावी रीतीने देवाचं वचन आत्म्याच्या प्रेरणेने आहे बा त्या ठिकाणी. तरुणाला तो म्हणत आहे तुला पाहिजे तसं तू वाग, परंतु मग नंतर तो म्हणतो की एक लक्षात ठेव, त्याचा हिशोब होणार आहे.
हिशोब झाल्यानंतर कारवाई होणार आहे. नुसता हिशोब म्हणजे काय हे नाहीये, त्याच्यानंतर ऍक्शन आहे. आणि म्हणून आपल्या तारुण्याच्या दिवसामध्ये आपल्या जीवनाकडे कटाक्षाने लक्ष देणं फार महत्वाचं आहे प्रियांनो. आज तरुणांसमोर फार मोठे आव्हानं आहेत, आकर्षित करणाऱ्या गोष्टी आहेत. स्वैराचार इतका वाढलेला आहे जगामध्ये, दुष्टता, पाप अधिक आणि अधिक हा अंधार गडद होत चाललेला आहे असं आपल्याला दिसून येत. तर मी बोलत होतो फॉल्स Security बद्दल. भ्रमामध्ये असणं, आम्ही ठीक आहे, जेव्हा ठीक नसतो तेव्हा. सैतान हा लबाड आहे, तो लबाडाचा बाप आहे, येशूने सांगितले योहानाच्या पुस्तकामध्ये, शुभवर्तमानामध्ये. आपल्या स्वतःच्या आध्यात्मिक स्थितीबद्दल तो मला फसवणार नाही असं चुकूनही मनामध्ये आणू नका. आपल्या पूर्वजांपासून, आदाम आणि हवेपासून तो ते करत आलेला आहे आणि शेवटल्या काळामध्ये ही त्याची कृती, हा त्याचा उपद्व्याप अधिक वाढलेला राहील हे येशूने सांगितलं. तुम्ही वाचून पहा मत्तय शुभवर्तमानाचा चोवीसावा अध्याय, इतर काही भागामध्ये. जेव्हा शिष्यांनी विचारलं की प्रभू हे काळाचे चिन्ह कसे आहेत, कोणते, कसं समजावं, तेव्हा येशूने पहिले जे सांगितलं ते कोणतं सांगितलं? डिसेप्शन, म्हणजे फसवणूक होईल. सैतान हा फसवणारा आहे. चोवीसावा अध्याय मत्तयाचा आणि चोवीसावं वचन, कारण खोटे ख्रिस्त व खोटे संदेष्टे होतील व अशी मोठी चिन्हे व अद्भुते दाखवतील की साधेल तर निवडलेल्यास देखील फसवतील. फसवणारे लोक फसवणारे लोक जे आहेत, खोटे संदेष्टे, खोटे शिक्षक, पाखंडी मत सादर करणारे, चुकीचा शास्त्राचा अर्थ लावणारे, ते लेबल लावून येत नाही की तुम्ही खोटा संदेष्टा आहे. येतो का तसा? तो कसा येतो? मेंढराच्या रूपाने येतो, साळसोद पवित्र शास्त्रच हातात घेऊन येतो, त्याच्यातलेच वचन वाचून दाखवतो त्याच्या सोयीप्रमाणे, त्याचा विपरीत अर्थ काढतो. म्हणून डिसेप्शन किंवा फसवणूक हे शेवटल्या काळाचं चिन्ह आहे. आज तुम्ही जिकडं जाल तिकडं तुम्हाला हे दिसून येईल की ज्या शास्त्रात गोष्टी नाहीयेत, आतापर्यंत मंडळीने किंवा ख्रिस्ती लोकांनी कधी ऐकल्या नाहीत, पाहिल्या नाहीत आणि त्याप्रमाणे वागले नाहीत, अशा गोष्टी येऊन येतात. चिन्ह चमत्कार, चिन्ह चमत्कार, रोग बरे करणे. तुम्हाला ते शब्द ऐकला असेल, प्रॉस्पेरिटी गॉस्पल, म्हणजे इथंच तुम्हाला देव सर्व काही देतो, तुम्ही देवाचे लेकरं आहात ना, मग तुम्हाला कमी काय पाहिजे? काहीच नको, सर्व काही देव तुम्हाला देईल.
तुम्ही देवाला द्या, मग देव तुम्हाला शंभर पट देईल, असं ते सांगतात. चुकीचे सिद्धांत आहे, त्याला शास्त्राचा काहीच आधार नाहीये. परंतु त्याकडे लक्ष जर दिलं तर आपल्याला समजेल. शेवटल्या काळामध्ये जे खोटे संदेष्टे आहेत ते निघालेले आहेत प्रियांनो, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आपली फसवणूक अगदी सहज होऊन झालीच आहे असं समजा तुम्ही. जर शास्त्राकडे लक्ष नाही, शिक्षणाकडं, सिद्धांतांकडं, आपल्या जे स्थापित झालेले सिद्धांत आहेत मंडळांमध्ये, इव्हॅन्जेलिकल चर्चमध्ये, त्याच्याकडे दुर्लक्ष जर तुम्ही केलं तर हे बाहेरचं शिक्षण आत येईल आणि ते जसं काही शास्त्राचंच आहे असा ते भास करून देतील आणि फसवणूक होईल. Don't be deceived. फसवण्या जाणं ही चांगली गोष्ट नाही, ती नाशक आहे, म्हणून ती इतकी गंभीर आहे. मी कोणतेही खोटे सिद्धांत, खोटं शिक्षणामध्ये राहीन, काही करेन आणि शेवटी मी देवाच्या राज्यात जाईन ह्या भ्रमात राहू नये कोणी. प्रियांनो, शास्त्राचं शिक्षण आहे. तर तुम्हाला मी एक उदाहरण देतो की जी खोटी Security आहे ही कशी आहे. लूक शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय पाहतो. मी हे जे शास्त्रभाग आहे या सर्वावर जास्त स्पष्टीकरण करणार नाही, थोडक्या थोडक्यामध्ये. त्या ठिकाणी एक जेवणावळीचा दृष्टांत आहे पहा. चौदावा अध्याय लूक शुभवर्तमान पंधराव्या वचनापासून. मग त्याचबरोबर म्हणजे येशू बरोबर भोजनास बसलेल्यापैकी कोणा एकाने या गोष्टी ऐकून त्याला म्हटलं, म्हणजे याच्या आधी येशू ज्या बोलत होता गोष्टी त्या ऐकून त्याला म्हटले, जो देवाच्या राज्यात अन्न खाईल तो धन्य. बर, किती उदात्त विचार आहे हा, देवाच्या राज्यात अन्न खाईल तो धन्य. मग येशूने त्यांना म्हटले, कोणा एका मनुष्याने संध्याकाळी मोठी मेजवानी केली तेव्हा बहुतिका बहुतास आमंत्रण केले. जेवणाच्या वेळेस आता या तयारी झाली आहे असं आमंत्रितास सांगावायला त्याने आपल्या एका दासास पण पाठवलं. हं जेवणावळ आहे, संध्याकाळची मोठी, आमंत्रण आधी दिलेलं आहे, ते स्वीकारलेलं आहे त्यांनी, आम्ही येऊ. मग ते तयार झाल्यानंतर त्यांनी पुन्हा दासाला पाठवलं की आता त्यांना सांगा की तयार आहे, तुम्ही या. ते आले का? तेव्हा ते सर्व जण सारखेच निमित्त सांगू लागले. पहिला त्याला म्हणाला, मी शेत विकत घेतले आहे, मला क्षमा असावी. दुसरा म्हणाला, मी बैलाच्या पाच जोड्या विकत घेतल्या आहे, क्षमा असावी. एक म्हणाला, मी मी नुकतंच लग्न केलेलं आहे, मी येऊ शकत नाही, वगैरे वगैरे. आणि मग तेव्हा एकविसावं वचन म्हणतं, मग त्या दासाने येऊन आपल्या धन्याला हे वर्तमान सांगितले. तेव्हा घरधनी रागावून आपल्या दासाला म्हणाला, नगराच्या रस्त्यात व गल्ल्यात जा आणि दरिद्री, व्यंग, आंधळे, लंगडे यास तू घेऊन ये. पहिलं आमंत्रण यहूद्यांना होतं, कारण यहूद्यामधून आहे शास्त्र सांगते. पण त्याचा अर्थ आपल्याला वगळलेला आहे देवाने असं नाही, आपल्याला पण आहे.
पण या ठिकाणी ज्याने प्रश्न विचारला, भोजनास बसलेल्यापैकी एकाने म्हटले, देव देवाच्या राज्यात खाईल तो धन्य. आणि हा दाखला देऊन येशूने त्याला सांगितलं, ते खरं आहे, पण ते खायला तू नसणार. You won't be there. तेच सांगत आहे ना येशू या ठिकाणी त्याला. सबबी आहेत, दुसऱ्या गोष्टी आहेत, ते आले नाहीत. त्या आमंत्रणाचं महत्व, त्याचं मोल त्यांना समजलं नाही, म्हणून त्या सबबी दिलेल्या आहेत. ह्या तीन जे प्रकारचे लोक आहेत यांनी, आणि त्याच्यामध्ये पुष्कळ आहेत पहा. म्हणून नुसतं खूप चांगले उदात्त विचार आहेत, इच्छा आहेत, तेवढ्याने देवाच्या राज्यात प्रवेश होत नाही प्रिया.